फायनली आम्ही संगमेश्वरला पोहोचलो. कडंग कडंग. आणि इकडून मार्केटकडे जाण्याचा रस्ता. आज बुधवार आहे तर बुधवारला इथे मार्केट भरतं.
बरं, पुढे मार्केट जातो, चालू ना.
अच्छा.
हे संपलं सगळं. या लोकांना खायचं होतं.
का का आम्ही वडापाव खायला आलो. काका काकी भांडतायत.
बाया या सगळ्या आता यावं
काकी कसा वाटा?
ना पन्नास का पण शंभरला देतो लावून.
किरणच्या वाडीत पोचलो ना, आता आपण घराच्या दिशेने जाऊया. आणि हे किरणचं घर.
सो गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळचे साडेतीन वाजलेत आणि सी मी रेडी झाली आहे, निघतोय आता. तर मी अजून घरीच आहे, पण आता निघेन आणि हे बाकीचे सगळे मला स्टेशनला भेटणार आहेत. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला पण खूप एक्सायटेड आहे मी जाण्यासाठी. तर भेटूया, बाय.
फायनली हा आम्ही संगमेश्वरला पोहोचलो. कडंग कडंग.
अबे ह्या लोक मला
काय केलं?
अरे पाठी पाठी येते, पाठी पाठी झाली. लावू ना.
नमस्कार मंडळी, तर फायनली आम्ही संगमेश्वरला पोहोचलोय आणि ओके संगमेश्वरला पोहोचलोय. तर इथे फोटोशूट चाललाय सी. तर आम्ही जसं की सकाळ सकाळ चार वाजता निघालेलो.
पोस्ट करतोय पहिला.
आम्ही सी एस टीला गेलो. सात दहाची ट्रेन होती आमची. तर सात दहाच्या ट्रेनने आता आम्ही संगमेश्वरला आलोय मडगाव एक्सप्रेसने. तर आता आम्ही घरी जाऊ, फ्रेश होऊ आणि संध्याकाळी सेकंड पार्टमध्ये तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. तुळशीचं लग्न कोकणातलं फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करणार आहे या सगळ्याचा. आणि मी तुम्हालाही दाखवणार आहे की गावातलं तुळशीतलं लग तुळशीचं लग्न कसं असतं कोकणात. तर शेवटपर्यंत नक्की राहा या कोकण सिरीजमध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर. काहीच तुम्हाला माहिती आहे की कोकण रेल्वेच्या प्रत्येक स्टेशनचं काम चालू होतं. तर संगमेश्वर स्टेशनसुद्धा खूप छान बनवलं आहे, मस्त वाटतंय हे. असं मी सुरू आत्ता दुसरं वर्ष आहे येते, पहिलं असं नव्हतं, खूप भारी बनवलं.
तर आता आम्ही रिक्षा पकडतो आणि डेपोमध्ये जातोय. डेपोमध्येच जायचंय ना आपल्याला?
हे घे. तिकडे तिकडे तिकडे.
रस्ते पण छान. रिक्षातून उतरलोय. इथे बस डेपो आहे, डेपोच्या इथे, आणि इकडून मार्केटकडे जाण्याचा रस्ता. तर आम्ही मार्केट फिरायला जातोय. आज बुधवार आहे, तर बुधवारला इथे मार्केट भरतं. संजू, काय घ्यायचंय तुला?
मला मी बघणार आणि नंतर घेणार.
हे ओय दीदी तुला ऑन यायला बोलली आहे.
अरे हिचे पैसे काय बंद होत नाही जीपे करायचे.
का काय आलं?
भाजी भाजी माझ्या.
<laughs> संगम स्वीट अँड बेकरी. इकडे ना ते एक ना किरण गावाला येतो ना तेव्हा मोदक आणतो. कुठले किरण मोदक ते?
ते गणेश कृपा तिथे पुढे
गणेश गणेश कृपा. पण ते खूप भारी भारी असतात, म्हणजे लाईन असते अक्षरशः त्या मोदकांसाठी.
ए तो किरण, तो फेमस वडापाव
बघूया ना असेल तर.
ऍसिडिटी झाली तरी मी खाणार वडापाव.
जरी आजारी पडली, बोलली पोटात दुखतंय, ऍसिडिटी होते काय, हिला उद्या घेऊनच नाही जायचं. दोन दिवस घरात बसायचं या पोरीला. हे हर हर टायमाच आहे हा हिचा. किरण ट्रिपला बॅग एवढी स्वतःची भरून भरून आणते आणि दुसऱ्याकडे देते, दुसऱ्याची बॅग घेऊन बसते
बस काय, तुम्हाला लोकांना कशाला आणते, त्यासाठी तर आणते.
बॅगा उचलायला.
या.
बघू तुझा नवरा किती तुझे
मी काय बोलते, इकडे किती स्वस्त आहे. हा नवरा करणार मग ऑब्विस करणार.
किती तुझे लाड पुरवेल. नाही पुरवलं ना हा, जर त्याला काय काम नाही सांगितलीस तू, तुला चोपला धरून.
मुळात असाच शोधणार तो करणार. ऐक ना, इकडे स्वस्त आहे का?
काय घ्यायचंय?
जे पण काही मिळेल ते स्वस्त.
तुला ते इयरिंग घ्यायचं तुला काय
इयरिंग्स मी आणलेत, फक्त ते मागचं नाहीये माझ्याकडे. हुक संजू आणले तू? काकीने दिलेली ती हुक.
ठेवून आली, दुसरी बॅग आणली आहे.
किरण मग इयरिंग्स पाहिजेत मला.
तर येताना इकडे परत यायचं.
एवढं परत यायचंय? पण हे डेली असेल ना? <laughs>
मगाशी तर अंगावर ए कुठे आहे तो? हा वाला आहे. भूक लागली मला वाटलं मला
नाही. <laughs> किरण परत आपल्याला एवढं यायचंय. आणि हे रोज नसतं, हे मार्केट रोज नसतं.
नाही फोन आहे काय का तुझ्याजवळ?
हा दुकान आहेत.
नाही, पण हे तर दुकानामध्ये आहे.
बुधवार आहे, पुढे मार्केट भरतो, चाल ना लागलं.
अच्छा, म्हणजे हे मार्केट ब्लॉग रॉंग झाला तुझ्या नादात.
अच्छा
नाही, सगळे बसलेत ना बाहेर, ते सगळे आजच.
अरे
इकडे बुधवारी आलं आणि नाही मार्केट भरलं की याला चोपा धरून.
आणली एवढी बॅग इकडूनच नवीन घेऊन गेली होती.
काय घेतलं असतंस?
तेच त्याच्यात
हे संपलं सगळं. हे लोकांना खायचं होतं.
का का आम्ही वडापाव खायला आलो.
मुंबईवरून.
हो हो हो, आत्ताच दुपारच्या ट्रेनने.
ह्याने सांगितलं आपण वडापाव खायला जाऊ, काकांकडे फेमस आहे, मस्त भेटतो.
उद्या किती वाजता तुम्ही सकाळी? ते मग उद्याच येतात ना.
ठीक आहे.
चला
माझं रिटर्न मागे फिरायचं.
नाही, पुढे चल, मार्केट तरी बघूया आज.
सीए बघा हे दुकान आहे.
हा हा मार्केट ना? हा ओके, हा मार्केट भरतो बुधवारचा. थोडा लांब आहे, आम्हाला तिकडून सगळे दुकानात दिसली. ऍक्च्युअल मार्केट हा आहे. सी इकडे बघू कानातले.
तुला फोन घ्यायचा ना?
हे सगळं सेम साईजचे दिसतात ना?
फोन घ्यायचा ना?
हा हे सेम साईजचे दिसतात.
दीड लाखचा फोन आहे.
सेम साईज नको आहे, छोटे मोठे मोठे असतात ना. सी पण हे खूप मोठे आहेत आणि नाही ब्लॅक नाही, व्हाईट पाहिजे पाहिजे.
तुला नाही काय गळ्यातलं?
मच्छी मार्केट दाखव.
मच्छी मार्केट आपण मग इकडूनच घेऊन जायचं. तू बोललास ना जाताना. अरे गेम प्रमाणे तू हरलेला आहेस आणि जो हरेल त्याने चिकन घ्यायचं होतं. संजू यांच्याकडे बघ ग.
बावीसशे रुपये कॉटन मध्ये
किरण थांब ना.
डिझाईन आहे. हात लावून बघा, कापड बघा. साडेतीनशे अडीचशे लावलं.
व्हाईट कलरचे कानातले डॉट मोत्यांचे.
मोत्यांचे हवे,
हा ए, छोटे नाही आहेत?
एकदम छोटे नाही.
नाही एवढे मोठे नको.
त्यातले एक घे ना, हे वाले.
हे घेऊ. किरण पैसे दे.
काय घेते ती?
हे कानातले
कितीला आहे?
मला नाही माहिती
कितीला आहे ते? दहा रुपये. हे द्या.
होते ना.
हा, हे आहे.
हे घे.
तू वरची बोलली ना, तू कुठले?
ही ना? नाही ते
हा हा
या व्हाईट वाले पाहिजे होती ना.
हा.
ते आपली पिशवी बघ.
काका काकी भांडतायत.
हे नाही ना त्याचा आता नाही ना त्याचा नाही तिथे
खूप मोठं मार्केट आहे. अरे मच्छी मार्केट तर एक नंबर आहे.
पन्नासला वाटा, चला या पन्नासला वाटा. या बाया या सगळ्या आता यावं सोडतील नाही.
<laughs> आजी बोलल्या मला, आजी बोलल्या मला ह्या आता सगळ्या नेटवर सोडतील. <laughs> किरण मच्छी घेऊन जाऊया ना, चिकन घेण्यापेक्षा बांगडा घेऊ मस्त.
नदी आमच्या गावची.
पापलेट.
काय झालं?
मला का नदी
हे येडे झालात काय?
चिकन घेऊया मग, कुठे भेटेल
वरती घेऊ चला. हो.
काय बाय खरं नाही का देवा?
आता तू बघ, घरी पण नाही गेलो.
हा?
असाच फिरतोय.
कंदी नाही आहेत.
ना? मला सुकी मच्छी घ्यायची होती.
नाही नाही, मी बाबांना
मा
हो.
पण ते म्हणाल तुळशीचं लग्न झालं
ए मी सुकी मच्छी बघते घेऊन जायला. संजू जवळा जवळा सुका जवळा बघ.
सुकी पाहिजे.
तुम्हाला किती घ्यायचं आहे ते?
काकी कसा वाटा?
काना पन्नास का पण शंभरला देतो लावून.
आम्हाला सांगा ना कसं आहे ते.
आणि बोंबील?
देतो पन्नास भाव आहे.
सुके बोंबील?
एक दोन तीन शंभर. आणि हा शंभरनी वाट आहे, पण त्यावर व्यवस्थित लावून देणार.
आम्हाला पन्नास देत आहे ना? आम्हाला किती घेते?
तुम्हाला केवढ्याची हवी ताई?
पन्नास.
हो बाय हो.
हा ते ना नको काकी, जायच्या टायमावर घेऊ आम्ही.
चला ऑटोने जाऊया ना इथं.
जवळ टाकतो ना.
किरण बाहेर डेपो पासून पंधरा मिनिटं चाललेलं आहे की.
हो
ए किरण घरी काहीतरी घेऊन जायचं आहे.
काय घ्यायचं
असंच काय हात हलवत जायचं?
मग पुढे घेऊ ना बिस्किट बिस्किट.
फ्रुट्स घेऊ ना आई.
फ्रूट्स कोण खाणार? आपणच खाणार. आई बी कोण नाही खात. अरे कोण खात नाही फ्रूट.
मग काय घेऊन जाऊ?
अरे पुढे आपण घेऊ काय तरी चिवडा बिस्किट बिस्किट घेऊ.
हा ते घेऊया.
आणि दोन दिवस आपण आहे तोपर्यंत ते पण आपल्या सोबतच येणार परत.
मग मग बाबांना फोन करून विचार ना का आणायचंय का बाजारातून कांदा टोमॅटो बिमॅटो भाजी बिजी.
हे दोन्ही मैत्रीण आली.
You cutie bye. बिचारी प्रेग्नेंट आहे.
किरण इकडे मार त्याला.
ओके, वीस तारखेला बुधवारचा बाजार बंद राहील कारण निवडणूक आहेत.
आणि मंगळवारी भरण्यात येईल, हे पण पुढे वाच.
हे बघ ही शाळा आहे ना इथे, ही शाळा रितेशची आहे. रितेश ह्या शाळेत होता.
यावाल्या
हा हा रस्ता खाली गेला, वरती रस्ता काशेवाडीत गेला.
दादा एवढं चालत यायचं.
त्यांचं शॉर्टकटच आहे. कोणता जाऊ साईडला घ्या. बस
चल
चलो चलो जाता हूँ घर पे. <laughs>
किरणच्या वाडीत पोचलो ना, आता आपण घराच्या दिशेने जाऊया. इकडे बेबीला सगळे आवाज देत बसतील. किरण किरणला आता सगळे आवाज देत बसतील, फुल हवेत किरण.
कसं वाटलं संजू?
बघू दे मला पूर्ण. अर्ध पण बघितलं.
रस्ता कसा वाटला?
छान आहे रस्ता, खूप मोठा रस्ता.
नाही ग, तिकडे घरी पण.
काय नाही, तो नाही फोन केला.
हा, काय नाही, न्यायला घ्या याच्यातला.
होय.
हे किरण,
अरे आतमध्ये आहे.
आलो नाही तोपर्यंत झोपायला.
हे किरण, किरणचा मित्र आवाज येतोय. आणि हे किरणचं घर. तर आपण नंतर भेटू थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होऊन.
हात वरती नको करू.
बाय.